नागपंचमी विशेष आज आपण सात्विक थाळी पाहणार आहोत. तर आजची जी थाळी आहे कांदा लसूण विरहित आहे, शिवाय उकडीचं सगळं साहित्य आहे यामध्ये. आणि आजच्या दिवशी तेल तवा किंवा आपला जे चपातीचा तवा असते ते गॅसवर ठेवला जात नाही, सगळं उकडलेलंच खाल्ल्या जाते. मराठवाड्याच्या बऱ्याच घरामध्ये अशाच पद्धतीची थाळी असते. तर या ठिकाणी पहिल्यांदा आपल्याला थाळी करायची आहे, तर पहिल्यांदा कुकर लावून घेऊया. तर इथे मी चणा डाळ घेतलेला एक ग्लासभर इतकं. पुरणासाठी जे डाळ घेता त्यावेळेस त्यामधील काळ्या पाटीची डाळ किंवा हिरवी डाळ जी असते ते काढून टाकायचं, स्वच्छ निवडून घ्यायचं, दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं. यामध्येच थोडंसं तांदूळसुद्धा टाकायचं. असं म्हणतात पुरण नुसतं शिजवलं जात नाही, त्यामध्ये थोडंसं तरी तांदूळ टाकल्या गेलं पाहिजे. तर या ठिकाणी चमचाभर तांदूळ टाकून घेतलेले, स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून तीन ग्लास पाणी टाकून घेतले. सोबतच इथे मी वाटीभर तुरीची डाळ आणि दोन वाटी तांदूळ सुद्धा घेतले. डाळ भात आणि त्याचबरोबर पुरणाचं तिन्ही एकदाच मी कुकरमध्ये डबे ठेवून घेणार आहे. तर पुरणाच्या डाळीमध्ये चमचाभर तेल सुद्धा टाकून घेतले. कुकरच्या तळाशी पाणी टाकून पहिल्यांदा पुरणाचा डब्बा ठेवलेला आहे, म्हणजेच चणा डाळीचा डब्बा, त्यानंतर तुरीच्या डाळीचा, मग तांदळाचा डब्बा ठेवून त्यावर झाकण लावलेलं आहे आणि परत आपल्याला मोठ्या गॅसवर चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता पहिल्यांदा इथे आपल्याला कुकरच्या शिट्टी होईपर्यंत दुसरा गॅस रिकामा असतो, त्यावेळेस आपल्याला यामध्ये हिरवी भाजी करायची आहे. हिरवी मिरची आल्याचा ठेचा पहिल्यांदा करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी घेतलेली आहे हिरवी भाजी. तर मराठवाड्यामध्ये बऱ्याच घरामध्ये पंचमी विशेष ही भाजी केली जाते. तर इथे मी दोन कप इतकं हरभऱ्याची भाजी घेतलेली आहे वाळलेली. तर ओली असताना त्याला उन्हाला वाळवून मग स्टोअर करून ठेवला जातो. तर दोन कप घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे दोन ते तीन पाण्याने. आणि त्याचबरोबर आता कढईमध्ये पाच ते सहा चमचे तेल टाकून घेतलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, तयार करून घेतलेला हिरव्या मिरचीचा ठेचा आणि त्याचबरोबर कोथिंबीर धुवून घेतलेली स्वच्छ अशी भाजी यामध्ये टाकून परतून घेतलेली आहे एखाद मिनिटं. त्यानंतर इथे मी अर्धा कप इतकं मुगाची डाळ ते सुद्धा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, यासोबत एखाद मिनिटं परतून घ्यायचं. छान असं डाळ यामध्ये परतून घेतल्यामुळे छान भाजीला स्वाद येतो. सोबतच इथे मी एक चमचाभर हळद आणि त्याचबरोबर चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर साधारण दीड ग्लास इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. तर इथे आपल्याला ही भाजी छान असं पाणी आटेपर्यंत, डाळ छान शिजेपर्यंत शिजवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी ही जी भाजी आहे लग्न समारंभामध्ये सुद्धा केली जाते. तर या ठिकाणी आता तुम्ही मेथीची भाजी, शेपूची भाजी ताजी सुद्धा हिरवी. त्याचबरोबर आता या ताटामध्ये असलेले ढोकळे पाहणार आहोत. तर ढोकळ्यासाठी इथे मी दोन कप इतकं चणा डाळ घेतलेला आहे आणि मिक्सरला या पद्धतीने भरड फिरून घेतलेला आहे. आता ते बाजूला ठेवूया. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी कपभर इतकं दही आंबट नसलेलं घेतलेलं आहे, अर्धा कप इथे मी बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे, एक कप इतकं पाणी टाकून याचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे कढी करण्यासाठी.
त्याचबरोबर आता इथे मी दिंड करण्यासाठी आणि उकडीचे फळं करण्यासाठी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. साधारण पाच कप गव्हाचं पीठ आणि चिमूटभर मीठ टाकून घेतलेलं आहे आणि लागेल तसं पाण्याचा वापर करून ज्या पद्धतीने आपण चपातीची कणिक मळून घेतो त्याच पद्धतीने मऊसूद अशी कणिक इथे मी मळून घेतलेली आहे आणि थोडंसं तेल लावून झाकून ठेवलेलं आहे. आता ढोकळे करण्यासाठी इथे मी ताटामध्ये भरड काढून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर हिरवी मिरची आल्याचा ठेचा टाकून घेतलेला आहे. दोन कप बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडीशी कढीपत्त्याची पानं बारीक चिरून यामध्ये टाकलेलं आहे आणि पावडर मसाल्यांमध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरे आणि एक चमचा ओवा हातावर चुरून टाकलेला आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं पहिल्यांदा. त्यानंतर लागेल तसं पाणी टाकून आपल्याला थोडंसं सैलसर असं हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. जास्त घट्ट ठेवायचं नाही, कारण भरड असल्यामुळे ते छान भिजलं की घट्ट होतो. अगदी थोडंसं सैलसर ठेवायचं, जास्तीचं ठेवायचं नाही. या ठिकाणी लागेल तसं पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे आपलं हे ढोकळ्यासाठीचं पीठ तयार झालेलं आहे. बाजूला ठेवूया, कारण थोडंसं याला भिजायला वेळ लागतो. आता हे इथे आपले पीठ भिजण्यासाठी ठेवलेले आहे आणि सोबतच तर इथे आपलं कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहे आणि भाजीसुद्धा छान असं शिजल्या गेलेलं, यामधलं पाणी बऱ्याचपैकी आटल्या गेलेलं आहे आणि थोडंसं पाणी आहे ते थंड होईपर्यंत पूर्ण पाणी आटल्या जाते. तर ही भाजी थोडीशी मोकळी अशीच असते, यामध्ये पाण्याचा अंश जास्तीचा नसतो. ताकाची कढी करण्यासाठी इथे मी साधारण एक पाच ते सहा चमचे तेल टाकून घेतलं आहे कढईमध्ये. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि पाच ते सहा कढीपत्त्याची पानं बारीक चिरून यामध्ये टाकलेलं आहे आणि सोबतच पाच ते सहा हिरव्या मिरच्या मधोमध कट केलेले यामध्ये टाकून घेतलेले आहे. दोन चमचे आलं किसून टाकलेलं आहे, कोथिंबीर सुद्धा टाकून घेतलेलं आहे. नागपंचमीला काही जणांकडे चिरत सुद्धा नाही, कुटत सुद्धा नाही, तर ते सगळं तयारी आदल्या दिवशी करून ठेवायची. तर या ठिकाणी आता तयार करून घेतलेलं दह्याचं जे मिश्रण आहे ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि साधारण दोन ते अडीच ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. तर तुम्हाला हे कढी कितपत दाटसर आणि पातळ आवडते त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण ठरवू शकता. सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आणि गॅसचा फ्लेम मोठा ठेवायचा आणि छान या कढीला उकळी येऊ द्यायची. छान उकळी आलं की इथे तुम्ही बघू शकता इथे आपलं हे कढी तयार झालेली आहे आणि गॅस बंद करायचं, त्यानंतर मीठ टाकायचं. म्हणजे असं केल्याने तुमचं कढी कधीच फुटणार नाही. तर इथे कढी तयार झालेली आहे आणि जे आपण भरड भिजवून ठेवलेलं होतं ढोकळ्यासाठी ते सुद्धा छान भिजल्या गेलेलं आहे. तुम्ही बघू शकता सुरुवातीला सैलसर वाटू लागलं होतं, पण भिजल्यामुळं छान असं हे पाणी शोषून घेतलेलं आहे आणि छान असं व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता छोटे छोटे गोळे हातावर घ्यायचं, पाण्याचा हात लावून या पद्धतीने थापून घ्यायचं, छोटे छोटे वडे तयार करून घ्यायचं एकसारखे. तर या ठिकाणी या पद्धतीने वडे तयार करून घ्यायचं आणि या पिठाचे सगळे या पद्धतीने एकदाच आपल्याला ढोकळे तयार करून घ्यायचं आहे. जास्त जाड ठेवायचं नाही किंवा जास्त पातळ ठेवायचं नाही. तळहातावर एकसारखं थापून घ्यायचं म्हणजे एकसारखा आकार येतो आणि त्याचबरोबर पाण्याचा हात लावल्यामुळे व्यवस्थित असं थापल्या जाते. आणि याचबरोबर यामध्ये ठेवण्यासाठी मुटके सुद्धा करून घ्यायचं, म्हणजे हातामध्ये थोडंसं पीठ घ्यायचं या पद्धतीने आपल्याला मूठ वळून घ्यायचे म्हणजेच मुटके तयार होतात. तर इथे आपलं हे सगळं तयार झालेलं आहे. ढोकळा ह्या ढोकळ्याला फोडणी देऊया. तर इथे मी जाडबुडाची कढई घेतलेली आहे आणि त्याचबरोबर साधारण एक सहा ते सात चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल थोडंसं जास्ती असायला पाहिजे याला, तर उकडीचं जरी असलं तरी थोडंसं तेल यामध्ये जास्ती असतेच. तर या ठिकाणी आता छान तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, एक चमचा जिरं टाकून घेतलेलं आहे आणि तयार करून घेतलेले जे ढोकळे आहेत ते यामध्ये आपल्याला पसरून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक थर ढोकळ्याचं झालं की एक थर आपल्याला मुटक्याचा द्यायचा आहे, म्हणजे त्यावर परत आपल्याला ढोकळे ठेवता येते. सगळे ढोकळे यावर ठेवून घेतल्यानंतर साधारण एक अर्धा ग्लास पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. झाकण लावूया, पूर्ण पाणी आटेपर्यंत कमी गॅसवर वाफून घेऊया. कुकर थंड झालेला आहे, भात झालेला आहे आणि साधं वरण झालेलं आहे आणि त्याचबरोबर पुरणसुद्धा झालेलं आहे. तर पुरणाच्या चाळणीवर आपल्याला हे पुरणाची डाळ निथळून घ्यायची. इथे कटाच्या आमटीसाठी कट तयार आहे. त्याचबरोबर इथे मी कढईमध्ये एक ग्लासभर इतकं साखर टाकून घेतलेलं आहे. तर तुम्ही गुळाचा वापर सुद्धा करू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि दोन चिमूट इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे आणि निथळून घेतलेलं डाळ यामध्ये टाकून आपल्याला आता हे सगळं छान परतून घ्यायचं आहे, म्हणजेच पुरणाला चटका द्यायचा आहे. तर या पद्धतीने छान दाटसर होईपर्यंत आणि घट्ट होईपर्यंत पुरण परतून घ्यायचं आहे. पुरण व्यवस्थित झालं का नाही ते कसं ओळखायचं ते पाहूया. तर या ठिकाणी पुरण तर छान असं दाटसर झालेलं आहे, घट्ट झालेलं आहे. तर या ठिकाणी चमचा जेव्हा तुम्ही रोवून पाहतात तर त्यावेळेस चमचा छान या पद्धतीने उभं राहिलं गेलं पाहिजे, खाली नाही पडलं पाहिजे. तर त्यावेळेस समजायचं की आपलं पुरण व्यवस्थित झालेलं आहे. आता गरम गरम असल्या वेळेसच आता हे पुरण आपल्याला गाळून घ्यायचं आहे. पुरण पुरणपात्राच्या द्वारे तुम्ही पुरण गाळून घेऊ शकता किंवा या पद्धतीने चाळणीवर तुम्ही हे पुरण गाळून घेऊ शकता. तर एखाद्या पेल्याने या पद्धतीने गाळून घ्यायचं. तर गरम असल्या वेळेस गाळल्यामुळे छान असं व्यवस्थित गाळल्या जाते. तर थोडंसं पुरण गाळते वेळेस बाकीचं पुरण छान झाकून ठेवायचं म्हणजे गरम असते. इथे पुरण तयार झालेलं आहे आणि आपले ढोकळे सुद्धा छान असं वाफल्या गेलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता छान असं दुप्पट हे फुलल्या गेलेलं आहे आणि नरम सुद्धा झालेले आहेत. या ठिकाणी जे ढोकळे आहेत थोडीसे असे लालसर असं वाफल्या गेलं की छान लागतं, त्यासाठी आणखीन झाकण लावून थोडं वेळ वाफून घेणार आहे. त्याचबरोबर इथे दिंडासाठी किंवा उकडीच्या फळासाठी जे कणिक तिंबून घेतलेली होती ते छान असं भिजल्या गेलेले आहे. छोटा पिठाचा उंडा हातावर या पद्धतीने पेढ्याप्रमाणे करायचं आणि पुरीप्रमाणे लाटून घ्यायचं, पण पुरीपेक्षा थोडंसं पातळ लाटायचं. तर इथे जे कणिक आहे थोडीशी कमी असते आणि पुरण जास्त असते. तर या ठिकाणी छान असं पातळ लाटून घेतलं की पुरणाचा गोळा यामध्ये लांबट लावायचा आणि चारी करून फोल्ड करून घ्यायचं किंवा घडी मारून घ्यायची या पद्धतीने. तर या ठिकाणी याच पद्धतीने सगळे दिंड आपल्याला तयार करून घ्यायचं. छान दिंडाचा आकार या पद्धतीने एकसारखं तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला छोटे मोठे दिंड ज्या पद्धतीने आवडतात त्या पद्धतीने तुम्ही करून घेऊ शकता. तर मराठवाड्यामध्ये बऱ्याच भागामध्ये मराठवाड्याच्या बऱ्याच भागामध्ये या पद्धतीने कानोले सुद्धा केले जातात. तर काही भागामध्ये दिंड करत नाहीत, या पद्धतीने पुरणाचे कानोले केले जातात.
तर इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. तर याच पद्धतीने आता सगळे दिंड किंवा कानोले करून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर चाळणीला थोडंसं तेल लावून आपल्याला हे दिंड आणि कानोले यामध्ये ठेवायचं आहे. आता हे उकडण्यासाठी कढईमध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि चाळणी त्यावर ठेवलेली आहे. गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून आपल्याला साधारण दहा ते बारा मिनिटांसाठी वाफून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी यासोबत खाल्ली जाणारे आणखीन एक पदार्थ ते म्हणजे उकडीचे फळं. तर याच पिठाचे या पद्धतीने पुरीप्रमाणे पातळ लाटलं जातं आणि त्याला फोल्ड केलं जातं. तर ज्या पद्धतीने आपण पापड वगैरे फोल्ड करतो त्याच पद्धतीने, तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने इथे हे जे पुरीप्रमाणे लाटलेलं असते त्याला फोल्ड केले जातात, म्हणजे चपाती केली जात नाही, पोटभरीसाठी या पद्धतीने फळं केले जाते. तर दहा ते बारा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता इथे दिंड आणि कानोले छान असं वाफल्या गेलेले आहे. त्याच चाळणीमध्ये फळं सुद्धा दहा ते बारा मिनिटांसाठी कमी गॅसवर उकडून घ्यायचं आहे. तर मस्त मऊसूद असे पुरणाचे दिंड किंवा कानवले, त्यावर साजूक तुपाची धार मस्त लागतो. तर इथे थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता ढोकळे सुद्धा मस्त तयार झालेले आहेत, फळं वाफल्या गेलेले आहेत. ताट वाढून घेऊया. तयार केलेले सगळे जिन्नस ताटात वाढते वेळेस मस्त जेवावंसं वाटतं. साधं वरण शिजल्यानंतर मी त्यामध्ये मीठ आणि हळद टाकून घोटून घेतलेलं होतं. साधं वरण तयार. ताट वाढून घेते वेळेस मस्त हिरवी भाजी, साधं वरण, साजूक तुपाची धार, क दह्याची कढी आणि उकडीचे फळं, दिंड आणि त्याचबरोबर ढोकळे, भात आणि त्यावर साधं वरण, साजूक तुपाची धार. आणखीन काय पाहिजे? मस्त अशी मराठवाडा स्पेशल असलेली नागपंचमीची थाळी इथे तयार झालेली आहे. तर काही घरामध्ये यामध्ये पंचामृत कोशिंबीर सुद्धा केले जाते. तर नागपंचमी विशेष थाळी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट देऊया, तोपर्यंत नमस्कार.